या लुल्यादादा स्टेडियमचे जुने खेळाडू आहेत आणि खास करून ते शिक्षक आहेत आणि आज जो जो सामना झाला अति उत्कृष्ट झालेला आहे असं सर्वच लोकांचं मान्य आहे. आणि बघून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. जे आजची जे सामना झालेला आहे, जुना पाणी हा संघ स्टार झालेला आहे आणि त्याबद्दल सचिन भाऊला आपण काहीतरी विचारणार आहोत, बघून घेऊया. दादा, आजचा जो जुना पाणी हा संघ स्टार झालेला आहे तर तुम्हाला पहिलेपासूनच माहीत होता का की जुना पाणी हाच सुपरस्टार बनेल?
नाही, निश्चितच जुना पाणी हा संघ जे आहे त्यांची जी खेळी होती ना ती अतिशय अष्टपैलू खेळी होती आणि हे सगळ्यांना ज्ञातच होतं की जुना पाणी संघाची जी बॅटिंग लाईन होती, त्यांची बॉलिंग लाईन, ह्या दोन्ही गोष्टी अतिशय चांगल्या होत्या आणि त्या त्यांच्या खेळावरच त्यांनी हे अंतिम सामना त्यांनी जिंकलेला आहे निश्चितच. आणि दुसरी गोष्ट एक सांगायचं होतं की मला या तुम्ही जे विचारलं मला आता की हे जे आयोजन आम्ही केलेलं आहे, खरंच या आयोजनसाठी ज्या ज्या दात्यांनी आम्हाला इथं पुरस्कार वगैरे दिलेला आहे, बक्षीस दिले त्यांनी, त्यांचं मी पहिल्यांदा तर मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्या सहकार्याशिवाय आणि आमच्या इथं जे तुम्ही आज बघितलं व्यासपीठावर जेवढे लोक होते ते कुठलेही राजकीय मतभेद सगळ्या बाजूला ठेवून ते एकाच व्यासपीठावर आले, हे आमच्यासाठी एक विशेष महत्त्वाचं आहे, कारण ते आलेत फक्त या खेळाच्या माध्यमातून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही हे जे आयोजन केलेलं आहे त्या आयोजनासाठी ते इथपर्यंत पोहोचले. खरं त्यांचं एकदा खूप मनापासून त्यांचा आभार मानावंसं वाटते. त्यांच्या सहकार्याशिवाय असं एवढं मोठं का कुठलंही काम जे आहे ती पूर्ण होऊ शकत नाही आणि त्यांच्याच योगदानामुळे, त्यांच्या सहकार्यामुळे आज आम्ही एवढं मोठं कार्यक्रम पार पाडू शकलो. आणि जुना पाणीबद्दल तुम्ही विचारलं तो निश्चितच ते खूप चांगला संघ आहे, ते विजयी ठरला आणि संघ चांगला असेल तर विजयी ठरणारच होते. बाकीच्या संघाने पण खूप चांगली कामगिरी केली होती आणि त्यांचंही जे स्पोर्ट्समन स्पिरिट जे ज्या पद्धतीने त्यांनी खेळलं होतं ते पण खूप चांगलं होतं. आणि एकूणच आम्ही जो हा टुर्नामेंट जे घेतला याच्यामध्ये की सगळ्याच आमच्या एल डी सी सीच्या जेवढे पण सदस्य आहेत त्यांनी या आयोजनामध्ये खरंच खूप मेहनत घेतली आणि सगळ्यांचं ख खरंच त्यांचं आमच्या समितीचं या ठिकाणी त्यांना खूप खूप धन्यवाद आणि thank you very much. तुम्ही मला माझी प्रतिक्रिया घेतलीत. आमचे बंपलवार सर पण सोबत आहेत.
लुल्यादादा हा संघ चौथा पारितोषिक पटकावला, तुम्हाला कन्फर्म होता का की लुल्यादादा हा संघ चौथा पारितोषिक पटकावणार आहेत ते?
हां, नाही, आम्ही च चौथ्यासाठी नव्हे तर आम्ही ॲक्च्युली आम्ही पहिल्यासाठीच खेळलो होतो. कारण थोडक्यात काय झालं, आमची जी कामगिरी झाली, बॅटिंग लाईन जे होतं, विकी आऊट झाला होता मधातच आणि त्यानंतर अक्षय शेरपूरवार जे आहे तो पण त्याची म्हणावी तशी कामगिरी त्याची झाली नाही. कदाचित हे विकी आणि अक्षय जर चालले असते तर आम्ही आज हे फायनल मॅच आम्हीच खेळलो असतो कदाचित.
जर तुमच्या लुल्यादादा संघाला पहिला प्रथम पहिला पारितोषिक जर तुम्हाला पटकावता आला असता तर तुम तुम्ही पहिलाही पारितोषिक ऋषी महाराजाच्या मंदिरासाठी दान दिला असता का?
निश्चितच आमचं हे आधीच विचार की आम्ही केलं होतं की की कुठल्याही बक्षिसाला आम्ही जरी पात्र ठरलो तर ते आम्ही आमच्या लुल्यादादा असोसिएशनच्या वतीनं त्या ऋषी महाराजच्या म्हणजे मांडव ऋषीच्या नावानं हे गाव वसलेलं आहे, त्यांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी किंवा त्यांच्या उभारणीसाठी आमचं हे योगदान आम्ही आधीच ज्या ठरवलं होतं की आम्ही ते त्यांना द्यायचं होतं.
लुल्यादादा हा संघाने चौथा पारितोषिक पटकावला आणि चौथा पारितोषिक त्यांनी कुठल्याही प्रकारचे त्याच्या संघामध्ये जमा न करता ऋषी महाराजासाठी मंदिरासाठी बांधकामासाठी दिला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खरोखरच एल डी सी ही समिती आहे, ही समिती अतिशय मांडवी आपल्या या नगरातील जी कमिटी मी यांना पंधरा दिवस एक महिन्यापासून पाहतो आहे, अतिशय मेहनतीनं क्रीडांगण तयार करणे आणि दररोज सराव आणि इथं सकाळी सहा वाजेपासून काही वॉकिंग करतात, काही वॉर्मअप करतात, यांचं जे प्रॅक्टिस असतो हे सगळं टीम, या टीममधल्या सर्व सदस्यांना मी पहिल्यांदा आपल्या मांडवीवासियाकडून धन्यवाद देतो आणि सुंदर अशी ही स्पर्धा आयोजन केली. आज शेवटचा टप्पा बक्षीस वितरणाचा, सर्व मांडवीतले मान्यवर इथं उपस्थित आहेत. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि आपल्या तालुक्यात एक चांगला मॅसेज दिला की मांडवीचा क्रिकेट स्पर्धा हो अतिशय हा म्हणजे पारदर्शक असतो, हा कुठलाही याच्यात दुराभाव नसता ज्या खेळाडूंनी त्यांनी खेळाचे प्रदर्शन व्यवस्थित दाखवले त्यांना योग्य ती बक्षीस त्यांनी दिले आणि अतिशय सर्व सहभागी खेळाडूंनी व्यवस्थित त्यांचं प्रदर्शन दाखवलं. आणि तुम्ही जे मला प्रश्न विचारलात का एल डी सी संघाने पारितोषिक मिळालं असतं ऋषी मंदिरासाठी देणे योग्य आहे का, निश्चित त्यांची मुळातच या युवक वर्गाची भावना आहे मांडवीच्या विकासासाठी निर्माण होत असलेल्या ऋषी महाराजाच्या मांडव मंदिरासाठी त्यांनी अगोदर निश्चय केलेला होता की आपला योगदान, युवकांचा योगदान हा त्याच्यात असावा. निश्चित मला वाटते कदाचित त्यांना बक्षीस मिळालं असता सर्व रक्कम त्यांनी मंदिराला देणगीच्या रूपात देणार होते, हे यात दुमत नाही आणि त्यांना माझा पाठिंबा होता असं मी आपल्या.